नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या माझ्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की राहुल हा नेहमीप्रमाणे अद्वैतच्या समोर ऑफिसच्या फाईलमध्ये डिवोर्सची फाईल मिक्स करून साईन करण्यासाठी तेथे आलेला असतो व अद्वैत देखील मागचा पुढचा कोणताही विचार न करता व फाईल देखील न वाचता तो साईन करायला घेत असतो. हा आनंद अगदी राहुलच्या चेहऱ्यावरती झळकत असतो. त्याचप्रमाणे रोहिणी देखील साईडला उभी असते व ती घडलेला सर्व प्रकार पाहून आनंदी होत असते. कला मनामध्ये विचार करत असते की अद्वैत आणि माझ्यामध्ये काही बरोबर नाही आहे, मला त्याच्यासोबत भांडायचं नाही आहे, नक्की मला असं काय करावं लागेल, अद्वैत मी नक्की काय करू म्हणजे त्याला माझा राग येणार नाही व त्याने जो माझ्याशी अबोला धरला आहे तो दूर होईल, तो राग दूर करण्याचा मी प्रयत्न करू का, असं ती मनात विचार करत असते. ती लगेच अद्वैत जवळ येते आणि अद्वैतला आवाज देते, चांदेकर चांदेकर. याच वेळी तो साईन करत असतो. त्यावेळी कलाने आवाज दिल्यामुळे रोहिणीचं लक्ष जातं व तिच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात. रोहिणीला कलाचा खूप राग आलेला असतो. अद्वैत कलाला विचारतो की अगं काय झालं? त्यानंतर कला म्हणते की अरे चांदेकर इकडे ये ना. त्यानंतर तुला दिसत नाही का मी काम करत आहे, असं चांदेकर तिला म्हणतो. कला म्हणते की अरे खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, ये ना इकडे प्लीज एकदा. अद्वैत लगेच फाईल साईडला ठेवतो. तर राहुल म्हणतो की अरे दादा अगोदर सह्या कर ना, या खूप महत्त्वाच्या फाईल्स आहेत, पुढे पाठवायच्या आहेत. तू अद्वैत म्हणतो तू एक काम कर, मला थोडंसं काम आहे, मी ते झालं की साईन करतो याच्यावरती, असं म्हणून अद्वैत तिथून उठून जातो. राहुलचं तर डोकं खूप सटकलेलं असतं. त्याचं असं वाटत असतं की कधी एकदा अद्वैत या पेपरवरती साईन करते याची त्याला खूप घाई असते. राहुल म्हणतो की अरे साईन करून दे. अद्वैत म्हणतो नाही एकच मिनिट थांब मी आलोच, असे बोलून तो पुन्हा कलाकडे जातो. रोहिणी आणि राहुल यांचा मूड ऑफ झालेला असतो. अद्वैत कलाजवळ येत असतो आणि थोडंसं रागातच बोलतो तिला, काय कशाला मला बोलवलं आहेस? त्यानंतर कला थोडंसं सॉफ्टली त्याला म्हणते की अरे चांदेकर चिडू नकोस ना प्लीज, टेन्शन नको ना घेऊ, हेच तुला सांगायचं होतं. अद्वैत तिला म्हणतो की हे फक्त हे सांगण्यासाठी तू मला बोलवलं, मला वाटलं काहीतरी महत्त्वाचं काम असेल. त्यानंतर आपल्यामध्ये जे काही झालं, कला म्हणते आपल्यामध्ये जे काही झालं त्यामुळे तू चिडू नकोस ना, तू सारखं सारखं राग नको धरून बसू, तुला हेच सांगायचं होतं, अरे अद्वैत तू चिडू नको. त्यावर अद्वैत रागाने म्हणतो की हे बघ खरे आता मला काम करून दे, मी काम सोडून इकडे आलो आहे, काहीतरी महत्त्वाचं असेल म्हणून. तो पुन्हा आपल्या जागेवरती जातो. अद्वैत तिथे गेल्यानंतर राहुल लगेच पुन्हा त्या फाईल घेऊन त्याच्यासमोर येतो व त्यानंतर अद्वैत राहुलला म्हणतो की अरे मी माझ्या रूममध्ये जातो, कारण इथे खूप गडबड गोंधळ आहे, मी शांतपणे सह्या करून या फाईल्स तुला खाली पाठवून देतो. अद्वैत रूममध्ये जायला निघतो. परत जाताना तो कलाजवळ येतो आणि कलाला म्हणतो की तुझ्यासमोर थांबण्यापेक्षा मी रूममध्ये जाऊन माझं काम करतो. अद्वैत जायला निघालेला असतो. कला पुन्हा म्हणते की चांदेकर अरे ऐक ना, चिडू नकोस ना प्लीज. अद्वैत कलाकडे बघत रागानेच त्याच्या रूममध्ये निघायला जातो. कलाला खूप हसायला येत असतं. कला तर हसून आता अगदी स्मित हास्य ती करत असते, कारण तिने अद्वैतला पूर्णपणे ओळखलेलं असतं. तिच्या एका हाकेसाठी तो तिथे आलेला असतो. राहुल आणि नैना यांना खूप राग आलेला असतो.
रागाने रोहिणीला म्हणते की नैना मम्मी, अगं या कलाचं काय करायचं, इतक्या मेहनतीने त्या फाईल्स डिवोर्स पेपर्स ठेवले होते, अद्वैतने त्यावरती साईन करणारच होता, पण ही कलामध्येच तडपडली, हिची नेहमीची सवय आहे, मूर्ख कुठली.